मराठा समाजाला आरक्षण मिळावं याकरिता मोर्चा काढण्यात येणार असून याच पार्श्वभूमीवर अहिल्यानगर जिल्ह्यातील वाहतुकीत बदल करण्यात आलाय. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली निघणारा मोर्चा 27 ऑगस्ट रोजी अहिल्यानगर जिल्ह्यातून जाणार आहे. या अनुषंगाने जिल्ह्यात अवजड आणि मालवाहतूक वाहने 27 ऑगस्ट रोजी पर्यायी मार्गाने वळविणार आहे. तसा आदेश अहिल्यानगर शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक बाबासाहेब बोरसे यांनी दिलाय. मराठा आरक्षणासाठीचा मोर्चा जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील अंतरवली सराटी येथून मुंबईतील आझाद मैदानाकडे रवाना होणार असून मोर्चाचा मुक्काम जुन्नर तालुक्यातील शिवनेरी किल्ला परिसरात होणार आहे. तर मोर्चाचा मार्ग अहिल्यानगर जिल्ह्यातून घोटण, शेवगाव, मिरीमाका, पांढरीपूल, अहिल्यानगर बायपास, नेप्ती चौक, आळेफाटा असा निश्चित करण्यात आलाय. यावेळी मोठ्या प्रमाणावर नागरिकांचा सहभाग अपेक्षित असल्यानं या मार्गावर वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे. तसेच या मोर्चादरम्यान रस्त्यांवर वाहतूक वर्दळ वाढून अपघात किंवा कायदा सुव्यवस्था बिघडण्याचा धोका निर्माण होऊ शकतो. त्या अनुषंगानं वाहतुकीची शिस्त राखण्यासाठी पोलीस प्रशासनाने अवजड आणि मालवाहतूक वाहनांची पर्यायी मार्ग निश्चित केले आहेत. यात छत्रपती संभाजीनगरकडून नेवासा फाटा, पांढरीपूल, अहिल्यानगर, शेंडी बायपास मार्गे येणारी वाहनं नेवासा फाटा, श्रीरामपूर, राहुरी फॅक्टरी, विळद बायपास मार्गे इच्छित स्थळी वळवण्यात येतील. तर अहिल्यानगर MIDC Shendi bypass मार्गे पांढरी पुलाकडे जाणारी वाहनं विळद बायपास, राहुरी फॅक्टरी, श्रीरामपूर, नेवासा फाटा मार्गे पुढे जातील. तसेच शेवगावकडून मिरीमाका मार्गे पांढरी पुलाकडे येणारी वाहनं शेवगाव, कुकाणा, नेवासा फाटा मार्गे किंवा शेवगाव तिसगाव मार्गे इच्छित स्थळी जातील. पांढरीपूलकडून मिरीमाका मार्गे शेवगावकडे जाणारी वाहनं जेऊर, कोल्हारघाट, चिंचोडी मार्गे पुढे वळवण्यात येतील. तर या आदेशातून शासकीय वाहनं, मनोज जरांगे यांच्या मोर्चातील वाहनं, रुग्णवाहिका, फायर ब्रिगेड तसेच अत्यावश्यक सेवेसाठी प्रशासनाने परवानगी दिलेली वाहनं यांना सूट राहणार आहे. तसेच मोर्चाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी शक्यतो या मार्गाचा वापर करून प्रशासनाला सहकार्य करण्याचं पोलिसांनी आवाहन केलंय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.